नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. जिल्हा परिषद, पंचायत समिती व महापालिकेच्या निवडणुका या सर्वच निवडणुका कोर्टाने खडे बोल सुनावत एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच या सर्वच निवडणुका पार पाडून या निवडणुकीचा निकाल पार पाडावा असं कोर्टानं खडेबोल सुनावलं आहे. तर दुसरीकडे भाजप शिंदेची सेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी यांनी निवडणुका कशा पुढे अजून ढकलता येईल यासाठी रणनीती आखत आहेत. मात्र त्यांच्या या डावपेचाला आता कोर्टानेही मोठा धक्का दिला आहे. यामुळे शिंदे भाजप आणि अजितदादांची केलेली रणनीती आता त्यांच्याच अंगलट येताना दिसत आहे. त्या अगोदर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासहित देशाचंही लक्ष लागून राहिले आहेत ते या निकालाकडे, ती म्हणजे शिवसेना कोणाची याचाच अंदाज शिंदे गटातील अनेक मातब्बर नेत्यांना, अनेक खासदार आमदारांना आता अंदाज आलाच आहे. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांचा आता सूर बदललेला दिसत आहे. त्यातच eknath shinde यांची भाजपाने अजितदादांच्या साथीने केलेली कोंडी आता शिंदे गटासाठी धोक्याची घंटा समजली जात आहे आणि त्यांच्या अडचणी दिवसेंदिवस कमी होत नसून वाढतानाही दिसत आहे. eknath shinde करायला गेले एक आणि झालं भलतंच वेगळं. त्यामुळे जे eknath shinde महायुतीच्या जाळ्यात आता अडकले आहेत ते आता इतक्या गुंतागुंतीत जाळ्यात इतके गुंतून गेले आहेत की त्यांना बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीने भाजपाच्या साथीने eknath shinde यांना शह देण्याचा आता सपाटा सुरू केला आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray यांचे संबंध आता पहिल्यापेक्षा चांगले असल्याचे दिसून येत आहे. त्याचेच अनेक उदाहरण आपण आजवर पाहिलं आहे. त्यामुळे आता कोर्टात असलेल्या शिवसेना संदर्भातील निकाल काय लागणार याकडे भल्याभल्यांनी आपले अंदाज बांधायला सुरुवात केली आहे आणि असाच अंदाज आता शिंदे गटातील आमदार खासदारांना लागला असून शिंदे गटामध्ये धावपळ सुरू झाली आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाचं सर्व श्रेय भाजपानेच म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण श्रेय घेत स्वतःकडे ओढून घेतलं आहे. तर इकडे मात्र राज ठाकरे आणि uddhav thackeray यांची जी एकी झाली आहे त्यांची आता येणाऱ्या या दसरा मेळाव्यामध्ये जाहीरही होणार आहे. ज्या व्यासपीठावरून, ज्या शिवतीर्थवरून तमाम महाराष्ट्राला संबोधित ते करत होते, आज तेच ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येत दसरा मेळाव्यामध्ये तमाम महाराष्ट्रासहित देशाला संबोधित करणार आहे. या दसरा मेळाव्याला तब्बल एकोणीस ते वीस वर्षानंतर राज ठाकरे हे जनतेला संबोधित करणार आहे. सोबतच uddhav thackeray हेही जनतेला संबोधित करणार आहे आणि याचा सर्वात मोठा फटका हा भाजपला आणि खास करून eknath shinde यांना बसणार आहे. आणि याच गोष्टीला अनुसरून आता शिंदेच्या सेनेमधील पंधरा नगरसेवक हे ठाकरेंच्या गटात सामील होतानाही दिसत आहे. आणि सोबतच ज्या ठाकरेंची साथ सोडून शिंदे सोबत काही आमदार खासदार गेले तेही आता पुन्हा परतीच्या वाटेवर असल्याचं दिसत आहे. एकंदरीतच असं वाटतं की eknath shinde यांना आता धनुष्यबाणाचे वजन पेलता येत नसून ते लवकरच पुन्हा एकदा ठाकरे यांच्याकडे दिलं जाईल अशी शक्यता यावेळी वर्तवण्यात येत आहे. आणि या दोन्ही ठाकरे बंधूंच्या ताकदीसमोर आपली ताकद कमी पडणार हे शिंदेंना चांगलं समजलं आहे. त्यामुळे शिंदे गटातील पंधरा नगरसेवक हे आत्तापासूनच ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यासोबतच आठ ते नऊ माजी आमदार व दोन ते तीन माजी खासदार सुद्धा पुन्हा ठाकरेंकडे येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. शिंदेच्या सेनेतून येणाऱ्या आमदार, खासदार, नगरसेवकांना घ्यायचं की नाही या संदर्भात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे बुलंद आवाज असणारे संजय राऊत यांनी एक महत्त्वाचं कमेंट केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे, ज्यांचे खरंच आता डोळे उघडले आहेत, ज्यांना खरंच आता ठाकरे हे चांगले वाटत आहेत त्यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत. मात्र जे मेन गद्दार आहेत, ज्यांनी शिवसेना फोडली त्या गद्दारांसाठी मातोश्रीचे दरवाजे हे कायम बंद असणार आहे, असंही कमेंट यावेळी संजय राऊत यांनी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेना नाव, पक्ष आणि चिन्ह हे पुन्हा uddhav thackeray यांना मिळणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.